श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर कशा आहात सर्वजणी? तर ते आता वाजलेले आहे 5 आणि ते लकीची बघा मस्ती कशी चालू आहे. मी उठली म्हणलं की गादीवरती जाऊन खेळायला चालू. आज बारीक बारीक पाऊस आहे बाहेर, नुसतं असं बारीक झिरमाट आहे चालू. चला आता आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये मी ठेवलेलं आहे गॅसवरती पाणी. पाणी मी गॅसवरती ठेवते. हीटर आहे पण मला हीटरची भीती वाटते म्हणलं मी हीटर लावत नाही. तर अशा भांड्यामध्ये पाणी ठेवते आणि पटकन टाकतो. आणि ते रात्री गावठी देशी भेंडी मी आणलेली 40 रुपये पाव. तर ती भेंडी मी धुवून रात्रभर अशी अडकायला ठेवलेली. तर मुलगा चालला आहे गावी, त्यामुळे त्याच्या डब्यासाठी मी ते जरा मसूरची डाळ आणि आपली गावठी सुकी भेंडी देणार आहे. फर्स्ट टाईम मला ही शहरामध्ये भेंडी भेटलेली आहे म्हणून मी पण 40 रुपये पावनी भेंडी घेऊन आलेली आहे. आता इथे आपली मसूरची डाळ झालेली आहे बनवून, चपात्या पण घेतलेल्या आहेत बनवून. आता बारीक गॅसवरती भेंडी मी भाजायला ठेवलेली आहे. मला 50 रुपये पाव बोललेले भेंडी, पण मी 40 रुपये पावने घेतलेली. आणि ते बघा लकी काय करत आहे, दात घासतोय बेडला. मग असा कुरकुरकुर असा आवाज येत होता म्हणून बाहेर आली. ओरडली तर लागला पळायला पायामध्ये. आता 6 वाजले, डबा वगैरे आता त्याचा भरून द्यायचा आहे. आणि ते आता भेंडी बघा मी कढईमध्ये मिरची लसूण वगैरे टाकलेला आणि शेंगदाण्याचं कूट मीठ वगैरे टाकून आता भेंडी छानपैकी हलवून घेते. साईडला ठेवला आहे चहा. आणि परत आता ह्याचं काय आवाज द्यायला लागला आहे, मस्ती चालू आहे इथं ह्याची. तिला उठवली, शाळेचं तिचं टाईम झालेला आहे. ह्याची बॅग बघा, एकच बॅग घेऊन चाललेलं आहे. शाळेची तयारी चालू होती, टाईम झालेला आहे म्हणून तिला उठवली. तिची दोघांची मस्ती चालू आहे. गावी चाललं आहे म्हणून खूप खुश आहे तो, पण गावी वर्षातून एकदा जायला भेटतं. लकी बघा तिथे कोपऱ्यात काय करतोय. एक असं बॉक्स पडलेला त्याच्यासोबत असं खेळत होता. तर आता डबा वगैरे झाला, तो गेला. आता हे किचनमधले बघा सर्व, आता हे सर्व भांडी वगैरे घासून घ्यायचे, लादी वगैरे सर्व करून घ्यायचे, आवरून जायचं आहे मार्केटला. लकी आपलं निवांत झोपलेलं आहे, त्याचं काय. तर इथे मी धनगरी जीवन बघत होते चॅनेल. तर गेले मार्केटमध्ये, चणे लकीसाठी जरासं घेतले, फुलं वगैरे देवाला घ्यायची होती. आणि चणे लकीसाठी मी 30 रुपयाचे घेतले. फुलं छान अशी फ्रेश फुलं पण घेतली. किती छान फुलं दिसत आहेत बघा, जास्वंदीचे वगैरे हार पण घेतलेला आहे मी. आता मी ते घातलेलं आहे देवाला. बघा आता किती छान हार 20 रुपयामध्ये भेटलेला आहे मला तो हार. आणि घरी आल्यावर राजमा होता, जरा राजमा वगैरे बनवला दुपारच्या जेवणासाठी, कारण भेंडी वगैरे थोडीशी होती, ती काय पुरणार नव्हती, म्हणून राजमा थोडीशी कणसं होती ती पण मी लावून दिली कुकरला, मिक्सरला, आपलं सॉरी कुकरला. मग ते कणसं वगैरे आता दुपारी भूक वगैरे लागल्यावर थोडंसं चटरपटर जरासा लिंबू वगैरे त्याला लावून खाता येते गरम करून. मग नंतर बाहेर आल्या मुलींचं बघा काय चाललं आहे. चिव आहे आमची, आणि इथे बसलेला होता बाहेर रिश TV लावून. आणि इथे लकीची बघा मस्ती, रात्रीचा व्हिडिओ हा लकीचा. आणि इथे बघा देवपूजा वगैरे छान अशी झालेली आहे. मन किती प्रसन्न.